महाविहार मुक्ती आंदोलनासाठी 14 ऑक्टोबरला 1 लाखपेक्षा अधिक मोर्चा, बौद्धांचा मोर्चा सर्व पक्षीय बौद्ध नेत्यांच्या नेतृत्वाखाली येणार आहे. ह्या मोर्चासाठी आज चेंबूर, ट्रॉम्बे आणि ह्या तालुक्याची मीटिंग झालेली आहे. आपल्यासोबत आहे जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ मोरे आहे, सिद्धार्थ कासारे, सगळे नेते आहेत. भाऊ, काय आज भूमिका आपण मांडली?
बघा, गेल्या एक महिन्यापासून तयारी चाललेली आहे आणि सर्व पक्षाचे बौद्ध नेते या मोर्चामध्ये सामील आहेत. मागणी काय आहे? ते महाबोधी महाविहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात मिळावं. पण हे मिळत असताना आमची प्रामाणिक इच्छा, आम्हाला माहीत आहे, आम्ही 56च्या नंतर बौद्ध झालो, त्याच्या अगोदर आम्ही हिंदू महार होतो. जोपर्यंत आम्हाला बाबासाहेबांनी आम्हाला बुद्ध ज्यावेळेस दाखवला, आम्हाला त्यावेळेस बुद्ध कळाला, त्याच्या अगोदर बुद्ध माहीत नव्हता. त्याच्या अगोदर एवढे वर्ष कुणीतरी ते विहार सांभाळलं, त्याला साधुवाद देतोय ना आम्ही, त्याचा आभार आम्ही मानला पाहिजे, त्याचं कौतुक केलं पाहिजे, त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. हे सर्व होत असताना 75 वर्ष झाले, बुद्ध महाविहार महाबोधी जे विहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात मिळावं, एक अशी साधी एक भावना घेऊन अनेक वर्ष भिक्षू संघर्ष करतोय. आत्तापर्यंत जे जे लोक त्या सत्तेत होते त्यांनी ते केलं नाही. आम्हाला अपेक्षा आहे आमच्या बौद्धांचे मतदान ज्यांना पाहिजे त्या सर्वांनी, त्या सर्व पक्षांनी आता या आमच्या मागणीसाठी 14 तारखेला जो पक्ष आमच्या पाठीमागे उभा राहील तोच आमचा पक्ष, तेच आमचे लोक, असे आमचे आव्हान देतो.
आपल्यासोबत आहेत रिपब्लिकन पक्षाचे मुंबई अध्यक्ष बौद्ध नेते सिद्धार्थभाई कासारे. काय तयारी चालू आहे मुंबईमध्ये मोर्चासाठी? आपल्यावर मोठी जबाबदारी आहे. कशी
महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाच्या आजच्या कृती समितीचे आजची मीटिंग माननीय चंद्रकांत आठवले साहेबांनी या चेंबूर ट्रॉम्बे या विभागामध्ये लावली होती. आज PL Lokhande मार्गमध्ये मीटिंग झाली. गौतम भाऊ सोनवणे होते, नितीन भाऊ मोरे, सर्व पक्षाचे कृती समितीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. तर महाबोधी विहार मुक्ती आंदोलन हे का करत आहे, कृती समिती का करते? तो हा जो विहारपासून जो चाललेला आहे, माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी ज्या पद्धतीने आपलं राजकारण सोडून सर्व समाजाच्या राजकीय पक्षाच्या सर्व समाजाच्या नेत्यांना घेऊन सर्व संघटना, सामाजिक संघटना, राजकीय संघटना, राजकीय कार्यकर्ते या सर्वांना घेऊन एकत्र घेऊन हा आंदोलनाचा जो मार्ग उभारला आहे, 14 ऑक्टोबर हा दिवस जो डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला धम्मदीक्षा दिली, हा तो दिवस विजयदशमी दिवस आठवले साहेबांनी निवडल्यामुळं आज या महाराष्ट्रामध्ये कृती समिती सर्व राजकीय पक्षाची लोक आहेत, इतर सेनेमध्ये असू या राष्ट्रवादीमध्ये, काँग्रेसमध्ये, आज काँग्रेसचे खासदार माननीय चंद्रकांत आठवले साहेब, वर्षाताई काँग्रेसच्या खासदार आहेत, याही ह्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी आहेत. आणि हे आंदोलन मोठ्या प्रमाणात जेव्हा आंबेडकर चळवळीच्या सर्व नेत्यांनी एकत्र येऊन सर्व गट तट बाजूला ठेवून आणि हा आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे. महाबोधी विहार हा मुक्ती आंदोलनाचा हा जो विषय आहे, कारण आज चर्चमध्ये त्यांचे पादरी असतात, मुसलमान मस्जिदमध्ये त्यांचे मौलवी असतात, जैन असतात, जैन मंदिरामध्ये, गुरुद्वारामध्ये गुरुद्वार त्यांचे सरदार जे असतात. पण आमचा विहार आणि आमची अस्मिता भगवान बुद्धाला ज्ञानप्रती झालेली आहे, ते बुद्ध ते झालेले आहे, तर ते आमच्या ताब्यात का नाही? यासाठी हा जो आंदोलन आहे, जो बिहारच्या सरकारचा बी ॲक्ट कायदा जो आहे तो 1949चा कायदा तो रद्द झाला पाहिजे. आणि केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांनी त्या राज्यपालाची भेट घेतलेली आहे, त्या मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे, त्यानंतर देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्याजवळही त्यांनी कॉन्टॅक्ट केले, त्यांना जाऊन भेटले आहेत. या आंदोलनाचा जो आठवले साहेबांनी या सर्व नेत्यांना घेऊन हे आंदोलन हे 14 तारीखला आपण सकाळी 11 11:30 वाजता आझाद मैदानाच्या मेट्रो टॉकीजच्या इथून सुरुवात होणार आहे. मेट्रोमधून सुरुवात होणार आहे, त्या मोर्चाला आपण उपस्थित राहणार अशी आशा बाळगतो. जय भीम.
धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल.
तुम्हाला एक तुमच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की काही दिवसापूर्वी बुद्धांची अस्थी ते हेरे वगैरे सर्व काही काही दिवसापूर्वी लिलाव होत होता. या भारत सरकारने 1000 कोटी रुपयापेक्षा जास्त पैसे खर्च केले आणि त्या सर्व गोष्टी दिल्लीत आणलेल्या आहे. तर मोदीजींनी घेतलेला तो निर्णय, त्याचं देखील आम्ही स्वागत करतो. आम्ही बाबासाहेबांना मानणारे लोक, जे जे लोक बाबासाहेबांच्या तत्वासाठी मेहनत घेतील, त्या विचार पुढे नेण्यासाठी मेहनत घेतील, बुद्ध भगवानच्या चळवळीला आणखी चांगलं एक वातावरण निर्माण व्हावा, सर्वांना लाभ मिळावा, असे जे जे लोक काम करतील आम्ही त्यांचं अभिनंदन करणार. आणि म्हणून या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी नरेंद्र मोदीजी या देशाचे पंतप्रधान त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो, त्यांना साधुवाद देतो की भगवान बुद्धाची अस्थी लीला होताना ती लीला होऊ दिली नाही आणि 1000 कोटी रुपयापेक्षा जास्त खर्च करून ती भारतात आणली. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो, आणलेली असती ती दिल्लीमध्ये आहे, ती प्रत्येक महाराष्ट्राच्या गावागावी गेली पाहिजे आणि त्याचा लाभ आमच्या समाजाला झाला पाहिजे, सर्व मानवाला झाला पाहिजे, अशी विनंती करतो. नमो बुद्धाय, जय.
धन्यवाद.